यानंतर बघूयात मुंबई महापालिकेची आगामी निवडणूक शिवसेना स्वबळावर लढणार असल्याची माहिती शिवसेना खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. शिवसेनेनं 100 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट ठेवल्याचंही संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय. राज्यात आणि मुंबईत शिवसेना सर्वात मोठा पक्ष आहे आणि त्यामुळं आम्ही आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक एकट्यानं लढणार असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. गेल्या काही वर्षांपासून मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. पुढील काळातही मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचाच महापौर बसणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग यशस्वी झाला असला तरी संजय राऊत यांनी मात्र मुंबई महापालिकेत एकला चलोरेचा नारा दिला. मुंबई महापालिकेत 227 जागा आहेत. दरम्यान गेल्या काही महिन्यांपूर्वी काँग्रेसनंही पालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची भूमिका घेतली होती, त्यामुळे आता शिवसेनेनंही आता स्वबळाचा नारा दिला. राज्यातील सत्तेत तिन्ही पक्ष एकत्र असताना आता मुंबई महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीत बिघाडी होणार का हेच पाहावं लागणार आहे.
शिवसेनेची कायम भूमिका आहे की पक्षाचा विस्तार व्हावा मुंबईमध्ये. मुंबईमध्ये कायम अनेक वर्ष शिवसेना ही स्वबळावरच लढते आहे. आता तुम्ही मागची निवडणूक पाहिली असेल, आम्ही स्वबळावरच लढलो आणि स्वबळावरच महापालिकेवर भगवा फडकवला. ह्या वेळेला सुद्धा आम्ही अर्थात महाविकास आघाडी आहे, पण शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून 100च्या वर जागा म्हणजे पूर्ण बहुमताच्या इतक्या जागा आम्हाला मिळाव्यात यासाठी आम्ही नक्कीच तयारी करतोय आणि करू ना. मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्राची राजधानी आहे, शिवसेनेचं जन्मस्थान आहे. या मुंबईमध्ये हुतात्म्यांचं स्मारक आहे आमच्या. या मुंबईवरती शिवसेनेचं राज्य नसेल तर कोणाचं राज्य असावं? आमचंच असणार.
संजय राऊतांच्या मताशी सहमत असल्याचं महापौर किशोरी पेडणेकर यांनी म्हटलेलं आहे. तर पुढच्या वर्षीही मुंबई शिवसेनेचाच महापौर होणार असं देखील भाकीत त्यांनी वर्तवलंय.
संजय राऊतांच्या मताशी 100% म्हणजे मी स्वतः तर सहमत आहेच, पण त्याचबरोबर आणि म्हणजे मी ह्याच्याही आधी सांगितलं की पुढच्या याला शिवसेनेचाच महापौर बसेल.
ओबीसींच्या आरक्षणावरून भाजप पुन्हा एकदा आक्रमक झालाय. नाशिकमध्ये भाजपचा विभागीय मेळावा पार पडला आणि या विभागीय मेळाव्यामध्ये भाजप केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार, गिरीश महाजन, योगेश टिळेकर तसंच अन्य नेते उपस्थित होते आणि यावेळी गिरीश महाजनांनी महाविकास आघाडी सरकारवर जोरदार टीका केली. कोणताही ताळमेळ नसलेलं सरकार म्हणतं, तीन बाजूला सरकारचं तोंड असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि सरकारच्या करंटेपणामुळे मराठा आरक्षण टिकवता आलं नसल्याचं त्यांनी सांगितलंय. ओबीसी गणना केली नाही म्हणून ही वेळ आली असल्याचं म्हणत गिरीश महाजनांनी राज्य सरकारवर निशाणा साधला.
आज सरकारने ओबीसी समाजावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. यांच्या निष्क्रियतेमुळे आज ओबीसी समाजाचं असलेलं आरक्षण हे काढून टाकण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे यांनी ज्या तांत्रिक बाजू पूर्ण करायला पाहिजे होत्या त्या पूर्ण केलेल्या नाहीत आणि त्यामुळे खूप मोठा फटका हा ओबीसी समाजाला या ठिकाणी बसलेला आहे. सरकारमधले मंत्री आता मेळावे घेत आहेत, राज्यभर फिरतायत, दौरे करतायत. माझं त्यांना हेच म्हणणं आहे की सरकार आपलं आहे, सरकार आपलं असताना आपण त्या ठिकाणी कुठेही कायदा केला नाही. त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस असताना आम्ही जो ऑर्डिनन्स काढला तो तुम्हाला टिकवता आला नाही, त्याचं कायद्यात रूपांतर करता आलं नाही. या मंत्रिमंडळामध्ये 3 पक्ष आहेत आणि या तिन्ही पक्षांची तोंड 3 बाजूला आहेत आणि एका पक्षामध्ये सुद्धा एकाच बाजूला सगळ्या नेत्यांची तोंड नाही आहेत. मंत्रिमंडळाला वाटतं मराठा समाजाला आरक्षण द्यायला नको, अर्ध्या मंत्रिमंडळाला वाटतं ओबीसी समाजाला आरक्षण मिळायला नको आणि त्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला जे आरक्षण देण्यात आलेलं होतं ते शेवटी सर्वोच्च न्यायालयाने यांच्या काळामध्ये ते फेटाळलं. याला कारण म्हणजे हे राज्य सरकार आहे, ठाकरे सरकार आहे. आज ओबीसींच्या बाबतीमध्ये सुद्धा हेच घडलं. सुप्रीम कोर्टाने सांगितल्यावर सुद्धा यांनी एम्पिरिकल डाटा त्या ठिकाणी दिला नाही आणि त्यामुळे हे आरक्षण फेटाळण्यात आलेलं आहे आणि मोठा अन्याय ओबीसी समाजावर या ठिकाणी केलेला आहे.
पुढे पाहूयात, राज्यसभा खासदार उदयनराजे भोसले यांनी सध्या साताराच्या राजकारणात ते सक्रिय झाल्याचं बघायला मिळत आहे. उदयनराजे भोसले यांच्याकडून सातारा शहरात विकास कामांचा धडाका सुरू आहे. सातारा विकास आघाडीचे नेते खासदार उदयनराजे यांच्या हस्ते शहरातील विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात येत आहे. साताऱ्यात विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यासाठी राजेंनी यावेळी चार चाकीचा वापर न करता दुचाकीवर स्वार होत विकास कामांच्या स्थळी जाणं पसंत केलं. राजेंची ही दुचाकीवरील राईड पाहण्यासाठी सातारकरांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूला गर्दी केली होती. आणि यानंतर इथे वेळ झाली की ब्रेकची, पण ब्रेक नंतर आपण पाहणार आहोत जय हिंद सन्मानमध्ये 1971च्या लढाईत भारतानं पाकिस्तानला कशी धूळ चारली याची शौर्यगाथा. पहा फक्त News18 Lokmat.